26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
दिल्लीत ईव्हीएम विरोधात काढलेल्या महामोर्चात निपाणीतील नागरिकांचा सहभाग. दिल्लीमध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाच्या मुख्य कार्यालयावर ईव्हीएम विरोधी काढलेल्या महामोर्चामध्ये निपाणीतील नागरिकांचा सहभाग होता.
दिल्लीमध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाच्या मुख्य कार्यालयावर ईव्हीएम मशीन विरोधात भव्य महामोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा वामन मेश्राम यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला होता. ईव्हीएम मशीन हॅक करून मत बदलली जाऊ शकतात, त्यासाठी ईव्हीएम प्रणाली बंद करून पुन्हा बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्यात, यासाठी संविधानिक मार्गानुसार हा महामोर्चा काढण्यात आला होता. लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर केंद्रीय निवडणूक आयोगाने मतदारांच्या मताचा आदर करावा व तात्काळ ईव्हीएम मशीन बंद करावी, ही मागणी आता भारतातील प्रत्येक गावागावात जोर धरू लागली आहे. या मोर्चात सहभागी होण्यासाठी निपाणीतील नागरिकही दिल्लीला रवाना झाले होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.